यंदा 14 जानेवारी 2025 वार मंगळवार रोजी मकर संक्रांत आलेली आहे. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. हा सण प्रामुख्याने 3 दिवस साजरा केला जातो. तर भोगी, संक्रांत व किंक्रांत असं त्याला म्हटलं जातं. संक्रांतीमध्ये आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना, लहान मुलांना तिळगुळ देण्याची पद्धत आहे. स्त्रिया पण एकमेकींना वाण देतात, हळदी कुंकू देतात, तिळगुळ देतात, मोठ्यांच्या पाया पडून त्यांच्याकडून आशीर्वाद घेतात. सुवासिनी महिला या दिवशी किंवा या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा करतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. या दिवसापर्यंत स्त्रिया जेव्हा पण त्यांना वेळ मिळेल आपापल्या वेळेनुसार रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं. तर नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला आता संक्रांत सांगते, तर ती ऐका. दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. तेव्हा वार मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 हा संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. म्हणजेच आपल्याला 14 जानेवारीला मकर संक्रांत ही साजरी करायची आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे आणि संक्रांती वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ संक्रांतीने मोती धारण केलेला आहे आणि वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तर मंडळी, आता संक्रांतीचे फळ हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालामध्ये द्यावयाचे दान. ज्या दिवशी आपण मकर संक्रांत साजरी करणार आहोत त्या दिवशी दान करण्याला अतिशय असं महत्त्व असतं. असं म्हटलं जातं, या दिवशी केलेलं दान आपल्याला प्रत्येक जन्मामध्ये त्याचं दुप्पट असं फळ हे मिळत असतं. तर तेव्हा मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. तर या दिवशी नवीन भांडी, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. त्यानंतर बघा किंक्रांत. तर बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी किंक्रांत आलेली आहे. तर आपल्या पंचांगामध्ये किंक्रांत ही करिदिन म्हणून दाखवलेली आहे. किंक्रांत हा अशुभ दिवस जरी मानला गेला असला तरीसुद्धा या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाचा राक्षसाचा वध केला होता. तेव्हापासून या दिवशी संध्याकाळी गोडधोड केलं जातं, परंतु हा दिवस शुभ काम करण्याला निषिद्ध मानला गेला आहे. तर बघा, त्यानंतर संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे. तर संक्रांती काळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन, म्हणजेच या दिवशी आपण ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. तर ही कामे तुम्हाला वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपल्याला भोगी साजरी करायची असते. बघा, जेव्हा पण आपल्याला मकर संक्रांत साजरी करायची असते तर त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला भोगीसुद्धा ही साजरी करायची असते. भोगी साजरी करणे म्हणजे बघा, प्रामुख्याने सगळ्यात पहिलं येतं तर मिक्स भाजी. तर आपण यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, तीळ, वाटाणा, चाकवत, फ्लावर अशा आपण 12 प्रकारच्या भाज्या ह्या एका भाजीमध्ये आपण करत असतो. म्हणजे 12 प्रकारच्या भाज्यांची मिळून एक भाजी आपण तयार करत असतो. तर याच मिक्स भाजीला भोगीची भाजी म्हटलं जातं आणि सवासणीने ही भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी असं आपण पदार्थ करून हे सवासणीने हे खाल्ले पाहिजेत, अशी पारंपरिक ही पद्धत आहे. तर आपल्याला या पद्धतीने ही भाजी मिक्स भाजीसुद्धा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला ववसासुद्धा आदल्या दिवशीच करून ठेवायचा असतो. आणि त्यानंतर येते संक्रांत. तर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पुण्यकर्म करण्याला अतिशय असं महत्त्व असतं. बघा, एकच दिवस असतो की आपण या दिवशी पुण्यकर्म हे करायचे असते. तर ह्या दिवशी विशेषतः आपण तीळ मिश्रित पाण्याने स्नान करायचं असतं. बघा, घरातील सर्व सुवासिनी महिला, लहान मुले, पुरुष सर्वांनी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावं. त्यानंतर तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. म्हणजेच तुम्ही जे आंघोळीला पाणी घेता तर त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाका आणि तिळाचेच आपल्याला तीळ वाटून त्याचं उटणं तयार करायचं आहे आणि ते आपल्याला अंगास आपल्या लावून ते त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तर बघा, हे दोन पुण्यकर्म झाले. त्यानंतर आपल्याला तीळ होम करायचा आहे. तर काय करायचं आहे, जेव्हा पण आपण देवपूजा करतो, जेव्हा आपली देवपूजा झालेली असते तर तेव्हा तुम्ही एका मातीच्या पंतीमध्ये किंवा तुमच्याकडे जर मातीची वाटी असेल किंवा ज्यामध्ये तुम्ही सारखी कापूरवडी तुम्ही जाळत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अक्षदा घ्यायच्या, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि त्यावर 2 तुम्हाला कापूरवड्या ठेवून ते आपल्याला जाळायचे आहेत. तर त्याला तीळ होम म्हटलं जातं. त्यानंतर तीळ दर्पण, तर तीळ दर्पणामध्ये तुम्ही एकतर सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, शक्यतो तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, तो तांब्या पूर्ण भरलेला, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू, फूल हे लाल रंगाचं घेतलं तर अतिशय उत्तम, जर नाहीच मिळालं तर कोणत्याही रंगाचं फूल तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. आणि त्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून हे तुम्ही सूर्यदेवाला अर्घसुद्धा द्यायचा आहे. त्यानंतर तुमचे पूर्वजांचे काही टाक असतील, फोटो असतील तर त्यालासुद्धा तीळ मिश्रित पाण्याने तुम्ही स्वच्छ, मूर्ती असेल म्हणजे टाक असेल तर त्याला तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि फोटो असेल तर त्या तीळ मिश्रित पाण्याने थोडंसं त्याला पुसून घ्यायचं आहे. आणि देवालासुद्धा तीळ मिश्रित पाण्याने तुम्हाला स्नान घालायचं आहे. तर याला तीळ दर्पण असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर आहे तीळ भक्षण, म्हणजे स्वतः तीळ खावेत आणि आपण इतरांनासुद्धा तिळगुळ या दिवशी द्यायचे असतात. तर हे सुद्धा सगळ्यात मोठं पुण्यकर्म आहे. आणि तिळदान, तर बघा इतरांना आपण तीळ देणं म्हणजेच हे तिळदान असं मानलं जातं. तर आपण सुद्धा स्वतः तीळ खावेत आणि इतरांना सुद्धा हे तीळ द्यायचे आहेत, तिळगुळ वाटायचं आहे. तर यालाच या 6 प्रकारे तिळाचा वापर केल्यास आपल्याला अपार पुण्याची प्राप्ती होते. यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले तिळगुळ हे तुम्हाला देवाजवळ ठेवायचे आहे. त्यानंतर पती पत्नीने आपण एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणून हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान तुमच्या जीवनामध्ये पुण्य, आनंद, सुख, समृद्धी, वैभव भरभराट घेऊन येत असते. या व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या दिवशी अवघ्या महाराष्ट्रामध्ये तर पूर्ण भारतामधील स्त्रिया त्या हळदी कुंकू साजरे करत असतात. तर आपल्या मैत्रिणींना, सुवासिनींना, एकमेकींना घरी बोलवून हळदी कुंकू देऊन त्यांना तिळगुळ देतात आणि त्यांना वाण किंवा वाण म्हणजे एखादी भेटवस्तू त्यांना दिली जाते. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत केला जातो. तिळगुळ व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी पतंग उडवण्याची सुद्धा परंपरा आहे. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत 5 वर्षाच्या आतील मुलांचे bornhan तुम्ही कधी पण करू शकता. त्यानंतर तुम्ही हळदी कुंकूसुद्धा तुमच्या वेळेनुसार, आजकाल धावपळीच्या युगामध्ये आपल्याला एकाच दिवशी सगळ्या गोष्टी करणं शक्य नाही. तर बघा तुम्हाला जेव्हा पण मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा करू शकता.
मकर संक्रांत म्हटलं की आपण सुवासिनी महिला अगदी उत्साहामध्ये हा सण साजरा करतो. तर बघा, शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग आपल्या काळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस घालणं अतिशय शुभ मानलं जातं. मकर संक्रांती देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात किंवा ज्या रंगाची साडी घातलेली असते तर इतरांनी संक्रांतीमध्ये त्या वस्तू परिधान करणं किंवा त्या रंगाची साडी आपण स्वतः घालणं हे अशुभ मानलं जातं. तर यंदा महिलांनी काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी तुम्ही नेसू शकतात. हे रंग शुभ आहेत. तर बघा, आपण आता कोणत्या रंगाची साडी आपण घालायची नाही. तर मकर संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, तर त्यामुळं आपल्याला यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही आवर्जून घाला. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याचा चुडासुद्धा आपण सुवासिनी महिलांनी घातलेलं त्याला अतिशय अधिक महत्त्व असतं. तर त्यामुळं यंदा तुम्ही नक्कीच लाखेच्या बांगड्यासुद्धा हातामध्ये नक्कीच घालू शकता. बघा, काही काही भागामध्ये तर लाखेच्या बांगड्याशिवाय आपण संक्रांती सण साजरा केला जात नाही. तर असं पंढरपूर भागामध्ये तरी अशी पद्धत आहे. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही मकर संक्रांती साजरी करू शकता. इतर दिवशी जरी तुम्ही बांगडी घालत नसाल, हळदी कुंकू जास्त तुम्ही लावत नसाल, परंतु तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी हातामध्ये तुम्ही एकापेक्षा जास्त बांगड्यासुद्धा घालायच्या आहेत आणि हळदी कुंकू लावायचं, मंगळसूत्र घालायचं. बघा, आजकाल अशी फॅशनच झाली आहे, लग्न झालेलं असूनसुद्धा खूप अशा महिला आहेत की त्या मंगळसूत्र रोज घालत नाही, कधी कधीच मंगळसूत्र घालतात. तर तुम्ही असं सणवार असेल त्या दिवशी घालू शकता किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून तुम्ही पूर्ण सुवासनीचा शृंगार तुम्हाला करायचा आहे. आणि तुम्ही मकर संक्रांतीला जो गजरा लावणार आहात तर तो तुम्हाला जाईच्या फुलाचा न लावता तुम्हाला इतर फुलांचा गजरा वेणी तुम्ही केसामध्ये माळू शकता. जाईच्या फुलाचा गजरा का बरं लावू नये? तर मकर संक्रांती देवीने जाईचे फूल वासाकरता हातात घेतले आहे, तर त्यामुळे आपण सुवासिनी महिलांनी या दिवशी जाईच्या फुलांचा गजरा आपल्या केसामध्ये माळणं हे आपल्याला टाळायचं आहे. इतर तुम्ही फुलांची गजरा किंवा तुम्ही फुलांची वेणीसुद्धा तुमच्या केसामध्ये माळू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला ही माहिती जर आवडली तर तुम्ही इतरांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.